तुझी कापताना नाळ केला वेदनांनी छळ. स्त्रीलाच माहिती स्त्रीचं दुःख. बघा, आठवा तुम्ही, तुम्ही आठवा, तुमचं डोळे बंद करून आठवा, काय मन असतं त्या आईचं. ती आई लेकराला सांगते, माझी आई मला सांगते, तुझी कापताना नाळ केला वेदनांनी छळ, पण कुंकवाच्या मुळ आलं सोसायला बळ, पण कुंकवाच्या मुळ आलं सोसायला बळ. तुझ्या बापा संग मी किती सोसले उन्हाळे, तुझ्या बापा संग मी किती सोसले उन्हाळे, तेव्हा तुझ्या आयुष्यात आले सुखाचे सोहळे, तेव्हा तुझ्या आयुष्यात आले सुखाचे सोहळे. पीळ देऊन पोटाला सारे धन जमविले. आई उपाशी राहते कधी कधी, स्वतः सोसते, कधी कधी पायी पायी येते दहा रुपये वाचतील म्हणून. पीळ देऊन पोटाला सारे धन जमविले, घरदार निवावर तुझ्यासाठी कमविले, घरदार निवावर तुझ्यासाठी कमविले. जरी झालास साहेब मला तानुलाच बाळ. किती मोठा होऊ द्या, कलेक्टर होऊ द्या, आईच्या पुढे तो बाळच असतो. आई असं म्हणते, जरी झाला तू साहेब मला तानुलाच बाळ, तुला लागताच ठेच मला काळ जात कळ, तुला लागताच ठेच मला काळ जात कळ. मिळो तुला सारे धन आणि दौलत लाखाची, मिळो तुला सारे धन आणि दौलत लाखाची, मला नाही रे ती आशा तुझ्या चहाच्या कपाची, मला नाही रे ती आशा तुझ्या चहाच्या कपाची. नको दाखवू तू मला तुझ्या बंगल्याचे दार, नको दाखवू तू मला तुझ्या बंगल्याचे दार, पण भेटव एकदा तुझी चिमणी पाखर.
एकदा तुझी चिमणी पाखर. कशासाठी आई आतुर होते? धनासाठी नाही, संपत्तीसाठी नाही, बंगल्यासाठी नाही, चहासाठी सुद्धा नाही. आत्ता आपली अपेक्षा काय आहे? माझं नातू माझ्या मांडीवर खेळलं पाहिजे, त्याने मला आजी म्हटलं पाहिजे. ही आईची अपेक्षा असते, पैशाची अजिबात नाही. ही वेळ कुणावर येऊ नये म्हणून ही कविता आहे. ही कविता माझी जरी असली, शब्द जरी माझे असले, तर वास्तव मात्र ह्याच समाजातलं आहे. हे पण चुकीचं आहे, लक्षात घ्या. शब्द माझे आहे, कविता माझी आहे, परंतु वास्तव या समाजाचं आहे. त्या समाजानं सुधारावं म्हणून ही कविता लिहिली आहे, टाळ्या मिळाव्यात म्हणून नाही. लक्षात घ्या, टाळ्या पहिल्या कवितेने मिळवल्यात. ह्या कवितेतून मला फक्त तुमच्या एका डोळ्यातून अर्धा अश्रू हवाय. तो आसू तुमच्या डोळ्यात आला, माझी कविता जिंकली, माझी आई जिंकली. नको दाखवू तुम्हाला तुझ्या बंगल्याच दार, पण भेटव एकदा तुझी चिमणी पाखर. नाशवंत या देहाची मला नाही मुळी आस. खूप जगायचं पण नाही आता मला, धन पण नको, आयुष्य पण नको, काय नको. नाशवंत या धनाची मला नाही मुळी आस, तुझ्या मांडीवर थांबो माझा शेवटचा श्वास. धन्यवाद.